नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सज्जा बोळसा येथील कामचुकार ग्राम महसूल अधिकारी यांना निलंबित करा, किशनदादा गायकवाड कुदळेकर यांची मागणी. तालुका उमरी सज्जा बोळसा गप येथील कामचुकार ग्राम महसूल अधिकारी BG Patil हे सज्जा मुख्यालयी राहत नाहीत, परंतु दर महिन्याला शासनाकडून पगार उचलायला मात्र चुकत नाही. अशा कामचुकार ग्राम महसूल अधिकारी BG Patil यांना त्वरित निलंबित करावे म्हणून भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य तथा पत्रकार दैनिक लोकनेता ग्रामीण तालुका प्रतिनिधी उमरी यांना एका निवेदनाद्वारे तहसीलदार उमरी यांना लेखी निवेदन सादर केलेले आहे. सविस्तर माहिती अशी की सज्जा बोळसा गप येथील ग्राम महसूल अधिकारी BG Patil यांना तहसीलदार उमरी यांनी माहे नोव्हेंबर डिसेंबर 2024मध्ये कुदळ येथील श्रीमंत व धनदांडग्या बोगस राशन कार्ड धारकांची व श्रावणबाळ व इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेतील श्रीमंत व धनदांडग्या लाभधारकांची चौकशी करून सदर कार्यालयात आव्हान सादर करावे म्हणून तहसीलदार उमरी यांनी त्यांच्या नावे नोटीस दिली होती. परंतु सदर कामचुकार व मगरूर ग्राम महसूल अधिकारी BG Patil यांनी चौकशी आज करतो उद्या करतो असे आश्वासन देऊन बोगस लाभार्थीसोबत हातमिळवणी करून सदरील बोगस लाभार्थ्यांची चौकशी न करता त्यांची पाठराखण केलेला आहे. याबाबत निवेदनकर्ते किशनदादा गायकवाड यांनी डिसेंबर 2024 पासून त्यांची भेट घेण्यासाठी सज्ज ठिकाणी व तहसील कार्यालय उमरी येथे शेकडो वेळा चकरा मारीत आहे, परंतु गायकवाड यांना ग्राम महसूल अधिकारी BG Patil अद्यापही भेटलेला नाही. तर सर्वसामान्य नागरिक व शेतकरी, विद्यार्थी व महिलाचे काय हाल होत असतील म्हणून गायकवाड यांनी त्यांच्या विरोधात तहसीलदार साहेब उमरी यांना लेखी निवेदन दिले असून मुख्यालयी राहून कर्तव्य पार न पाडणाऱ्या कामचुकार मगरूर व भ्रष्ट ग्राम महसूल अधिकारी BG Patil यांना त्वरित पदावरून निलंबित करावे, अन्यथा सदर ग्राम महसूल अधिकारी आपल्या पत्राला पायदळी तोडून कामाला दांडी मारित असेल तर जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे निलंबनाबाबत लेखी कळवून कामचुकार व मगरूर ग्राम महसूल अधिकारी BG Patil यांना त्वरित निलंबित करावे, अन्यथा यांच्या पाठीशी आपला हात आहे असे गृहीत धरून आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Surya News 24 मराठी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.